लगा नुसताच फोन कानाला लावून बसला लगा काय लगा गार बीर सांगे काय तर लगा.
आता पंपवर काय गार सांगायचं?
नवरदेव झालाय, नवरी बाई शेजारी बसली द्या. आम्हाला राहिले राहिले नवरीला तर गार कराय काय तर कर.
करू की काय
सांगता का नाही काय गार?
पा- पाणी पाच चालला कर
सांगतो की चला.
काय
काय तुम्ही म्हणसाल ते गार.
बिसलेरी.
काय पण तुम्हाला काय पाहिजे?
आजी
मला
हाय कुठल्या कोपऱ्यात आहे हाय काय?
आहे या कोपऱ्यात. होय होय.
अहो काय ना तू गार करना काय करना.
करेल की काय झालं?
खायला राव कायच देना.
खायला खावाय तुम्हाला काय खावा वाटतंय ते देईल की.
अ, कशाला खायचं भुका लागली हे तर आम्ही मरणार मारा
बघा आता काय तुम्हीच थांब सांगा आता
तुम्हाला काय जेवा म्हणलं तर जेवला नाही भाऊ बी झाला बाहेर लय बाहेर
अहो एवढा मोठा जोडीदार आणलाय मी संग राव
राव आम्हाला जर जेव्हा पण म्हणलं नाही बाबा घरातनं गा- बाहेरच्या बाहेरच गाडीत बसवलंय.
डायरेक्ट गाबाळच भरलं लिखित.
हा.
आम्ही बसवलं का तुम्ही बसवलं?
आणि देवा म्हणलं तर तुम्ही काय एक केलं बसा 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 मग मलाच गावायला लागला
आता कशाला तुम्हाला कावायला?
चला की चला की.
हो विनायक दादा कावलो हो.
नाही नाही कावला नाही.
आजीची आवाज म्हणला नाही तुम्ही.
हा, ग बसा.
ऐक आता
गाडी भरून कशाला दिलं तर जेवायसाठी दिलं कशाला?
पाणी प्यायलेल तर तुम्ही.
मग पाणी प्यायला ते पाणी प्यायते जेवायला बा आत येते ताट करायला लावली ती तर
आता अवघड झालं.
पण ताट कुठे गेली?
तुम्ही ती म्हणजे जेवत नाही तर घरात.
ताट कुठे गेली? आता अवघड जागी.
जेवत नाही तर म्हणले नको.
जाऊ द्या, लय टेन्शन घ्यायचं नाही. पाया पडणीस पैसा आला असतेल नवरा नवरीच.
पोत्तावरून.
पोत भरून किती पैसे आले काय सांगितलं नाही काय नाही.
कोणाचं?
नवा ह्या जोडीला म्हणतो विचारतो या.
विचारा विचारा.
आ, किती पैसे आले?
मोजलंच नाही तर आम्ही.
आ, द्या आमच्याकडे माझा होय दादा.
मी आहे मो मोबाईलला.
हा माझा येत नसता आणा इकडं <laughs> मोजू आपण व्यवस्थित गाडीत बसून तोपर्यंत.
आलंच नाही तर लय पायाच पडोस तर माणसं निघून गेली.
आ, तुम्ही तर फोटोच काढत बसला यानं. आ, मिठी मारायची असते लग्नात
लग्नात मेन पाया पडणंच महत्वाचं असते.
कोणाला मिठी मारायची?
हा
पैसे घेतल्याशिवाय सोडायचं.
कोणाला मिठी?
अहो, पाया पडायला हो तुम्हाला तर राव.
हा? आता तुम्ही म्हणला राव दादा मिठी मारायची आता कोणाला पूर्ण पूर्ण बोलला राव तुम्ही
मिठी माराय म्हणजे पाया पडायला मिठी मारायची असं म्हणलो हो.
हा हा पाया पडायला होय. मी तर बघ प- बस पाया पडलो असतो मी
ह्यांनी काय केलं फोटोग्राफरच्या मागे लागले हिथं काढा फोटो तिथं काढा फोटो हिथं काढा फोटो काय करा शिपाशी गोळा होई असते पण झालं.
तिथं गाडा फोटो गेलं वाया.
आता झाला असता ना खर्चा नाश्त्या पाण्याला जेवायला.
सगळागत.
इकडं कसली मोठी लाट हाटीला ती गवतागत.
मग काय तर
तर आलोय आता कुठं आलोय दादा आपण?
आता आलोय आपण रस्त्यावर पंपात आहे.
अहो रस्त्यावर बरं सीएनजी भरायला थांबलोय बरी आपण कुठ
पाटाच्या नाही काय कुठलं गाव?
उरुळी कांचन.
उरुळी कांचन.
उरळी कांचन कांचन नाही उरळी.
कांचन उ- कांचन उरुळी कांचन हा कुठं आलोय?
बरं तुमची कांचन माझी उरळी. हा, तुम्हाला कांचन दिली तुम्हाला कांचन फ्री मध्ये दिली.
आणि उरुळी तुम्हाला फ्री होती. तर मित्रांनो अं, हाय पण पुण्यामध्ये एक भरपूर आहे अजून टाइम भरपूर आहे. करा मेसेज धाडाधड.
संध्याकाळी किती वाजता हलायचं रिटर्न?
हलायचंय हलायचंय.
का मुक्काम टाकायचा?
कुठं आपल्याला काय
काम टाकायचं ना.
हा
मुकाम रा- मुकाम टाकल्यावर आम्हाला घरातनं बायका हाकलून काढतील की मग.
खा खाटकुट असेल तर का मुक्काम काय?
आटपूट बाहेर हॉटेलवर
खाटकोट बोकड
आयला.
दोघांनाच.
तुम्ही
अयो आणि नवरीनं काय करावं?
नवरी तर खातच नाही.
आणि आजीनं काय करायचं?
नवरी खात नाही
आमच्यात चालत नाही आता.
अवघड आहे.
त्यांचा आमुषा तर चालत नाही.
हो खात नाही का तुम्ही? अहो खाओ आता शिकायला लागेल तुम्हाला.
आमचेच वांदे आहेत आता
नाही नाही श- आप- आपण शिकवायचं बरोबर.
चिंगम खाल्ल्यात लागतं या.
वांग वांग्या वांग्या जर असा बरोबर मिसळून टाकायचा.
असं काय घ्या
आयला नंबर लवकर आला सीएनजी आपल्याला इकडं.
व्ही I P
ए, नादच भरी काम. ओहो रिक्षावाले येईल अंगाव.
त्यांना मग अशी घ्यायला अंगावर.
उतरू द्या का?
नाही ना बसा अजून लय वेळ हाय राव.
बसा गे राव. हम्म. उत- उत- उतरायचंच आहे.
बसा काय अडचण नाही काय नाही.
हम्म, उतरा.
कशाचा फोटो आहे ते? लग्नात आलेला आहे काय?
कोणाचा?
लग्नात गिफ्ट दिलाय.
बघू दाखवा तर फोटो काय.
बर कशाला गिफ्ट? तुमच्या जोडीचाच फोटो आहे अलग अलग हे तो लय कसलं फोटो काढले हातात हात देऊन बघा.
मग ते बरोबर
आईला आम्हाला लग्नात फोटोग्राफर नव्हता आणि काय नव्हता.
कसला डेंजर फोटो आलाय. पार्टी पार्टी तो पण ती राव.
जबरदस्त आलाय बघा मित्रांनो. बघा हे तुम्हाला जवळ न लावतो. कसं दिसते जोडी बघा.
दिसतोय.
आईला लय गाडी बसून आणि हिन. मला वाटतं लग्नाच्या आधी जायचं काय? आईला भारीच बनवलंय बरं का.
एक नंबर विषय हार्ड बनवलाय मित्रांनो.
लावा आता खोलीत.
आता लावा ताकद.
हा.
तर बघा हे कसं बसलं तर बघा. जरा म्हण म्हणता बिनताय का हो, लाज काय तर म्हणताय का गाडी चालवतो मी.
आता काय राव गडी हाय बारीक.
कोण बारीक आहे?
मी.
तर मित्रांनो त्यांनी मला म्हणायचं होतं पण चुकून त्यांचे ते स्वतः म्हणून घेतलं. काय अडचण नाही मी तसा नाजूकच आहे. हो बरोबर आहे ना कुठे आहे?
नाही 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 नाही
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे तुम्हीच बाजूला आहे.
नवरदेव काय म्हणायचंय हा, जरा नाही हो नाजूक तुम्ही आता सध्या नवरदेव नाजूक आहे इथं.
हम्म. सध्या नवरदेव नाजूक हा. आजी हाय का?
I I
हाय काय?
कुठं आहे?
आजी काय खिशातलं कमरातलं काय चार रुपये काढणार. आजी आहे काय आलं का?
आलं आलं.
काय म्हणलो?
काय म्हणताय?
मी काय म्हणलो?
काय मी ऐक नाही.
कम- ऐकाय आलं का?
दुसरं बोला
न- आता कमळ्यातलं काढायचं तर म्हणलं काय नाही येणार हो.
न ऐकाय आलं का?
दुसरं बोला
आ
बोल की हा
आता बोला.
नवा कमळातलं काय चार रुपये काढना काय नाही.
होय, कमळाच घेतलं.
कोणी?
कमळाला.
काय झालं?
कोणी घेतलं
घेतलं तर कोणी घेतलं.
काय म्हणतो
आता काय करायचं अवघड झालं. नवरदेवा गेलं रागानं बघा कोणा आलाय कोणा आलाय कोणा टाऊ
गार गारा नाही गेला तो.
नाही नाही गाडी
घेतल्यावर काय करा
थंड थंड गर्दी दाखवा सीएनजी पंपावरची.
कायच गर्दी नाही आपल्याकडे पंढरपूर साईडला टेंभुर्णी साईडला कसली गर्दी इथं काहीच नाही गर्दी.
आता तुम्ही वर पंप दाखवा लागला त्याला समोर दाखवा की असं हा
बर बर एक रिक्षा एक पिकअप आणि एक ती बिडकुली गाडी आहे एक.
त्यावेळी कोणाकडे दिली
कुठले? ज्ञानू.
न्यानो न्यानो लाखाला भेटत होती पहिली जुनी.
त्यांच्या आबाकडे भारीच काम आहे की
ज्ञानो आहे ज्ञानो आता पन्नास हजाराचा भेटते तीस हजाराचा काय राव, काय लय भारी वाटतंय काय एकटा जीव सोडायचं
मग काय मग का चाललंय काय नाही भारी वाटतंय ना. आता उरळी कांचन इथनं आता पुढं आपण कुठल्या कुठं चाललोय मेहून कुठं चाललोय म्हणलं?
ह्यांना सोडायचं ना आपण निघायचं लांब दूर हांडेवाडी
नव नव कुठल्या ह्याच्यात? हांडेवाडी नाही नाही दुसरं कुठं सांगितलंय तुम्हाला दाखवते हा हांडेवाडी
अहो कुणाला दाखवताय तुम्ही हा. हांडेवाडी तिथनं परत ना कुठलं हो कुठला
नवरीला काय माहित नाही
पिसोळी.
पिस पिसवळी पिसवळी
पिसवळी हम्म, तुमचं गाव कुठलं आहे हो
मी पुण्याचीच आहे.
पुणेच बरं गाव कुठलं
मांजरीला राहते.
लव्ह मॅरेज आहे काय तुमचं
हा
नाही नाही अरेंज मॅरेज.
अरे वा एका कंपनीत होता काय
नाही नाही.
मग त्या जॅकेट त्या फोटो मध्ये एकसारखंच कसं काय आहे?
मी
हौसन घातले म्हणा
हाऊस नाही बोला बोला लाजू नका
अहो बोला की
बोल की काय असेल ते सांग काय लाजायचं आपलं
हा बघा आजी बोला म्हणते त्या.
ते माझं जॉब माझ्या जॉबच आहे आणि त्यांच्या जॉबच आहे ते.
भावाचंच नातं आहे आणि काय लाजायचं त्याला भाऊच आहे.
होय तुमचं काय शिक्षण झालं या
अरे बाप
माझं इंजिनिअरिंग झालंय.
मग तुम्ही जसले वेबसाईट वेबसाईट लय बनवत चाल
हा बनवते ना.
मग माझी पण बनवा आता ती चटणी जेव
मला
हो हो
एक मस्त पैकी वेबसाईट चांगली बनवून द्या
पण ते एखादी बनवून
बनवते.
मग लोकांना सोपं पडेल डायरेक्ट वेबसाईट क्लिक केलं का चटणी घेतली पाहिजे खान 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 खान
दिसली पाहिजे
बनवते.
आयला येताना चटणी आणली असती तर पुण्यातल्या लोकांनी लय घेतली असती
ऍप्लिकेशन सगळी बनवताय तुम्ही
ऍप्लिकेशन नाही वेब डिझायनिंग येतं मला वेब वेबसाईट बनवाय
वेब डिझाईन म्हणजे काय हो?
वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू डॉट तसलं आयला
क्रिएट कर. हम्म.
तसलं वय मग अं, तुमचं ह्याच्यावर नसणार प्ले स्टोरवर नाही पडत ते
प्ले स्टोअरवर नाही पडत.
मग काय
लिंक येतात क्लिकवर.
तस तसलं एका
ऍप ऍप आहे का कोणाचे ऍप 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 कोण बनवत का
ॲप डिझाय ॲप डिझायनर्स फ्रेंड्स आहेत माझे.
मग तेवढं द- ओळख करून द्या की फुकट देता ना
मग तसलं बनवा की आमचा एक
हो विचारते ना.
करा तेवढी तर आम्हाला मदत
प्रमोशन मध्ये असेल तर करूया
हा तेवढा एखादा ऍप काढा आमचा कुठला तर आहे ना
कुठला पण काढा पण काढा
काढावं लागते हा कायला कटाळा आला बरं गाडीत बसून बसून
हा एक ऍप काढूया आता मस्तपैकी निलेश भाऊ तुम्ही आणि मी एक एक काढू त्याच्यावर तर पैसे कमवू जाऊ दे आपलं त्याचं कसं असतं ऍपचं कसं असतं हो तुम्हाला
हम्म. आता आता काय मेहुण्याला सुट्टी द्यायची नाही
हम्म.
म्हणजे इन्कम कसा असतो त्याचा काय
त्याची काय आयडिया नाही मला एवढी फ्रेंड्स आहेत माझे त्याच्यात.
हम्म.
आता काय नाही पाहुणी झाली आहे म्हणल्यावर आता काय आपलं आपलं काय आता फ्रीज असणार की हो.
गेल्या वेळा एखादं म्हणलं असतं मी आलो बाबा लगेच
फुकटच आहे
मग काय जाऊ दे सुरुवातीला वेबसाईट तर काढू आपली
आणि त्याच्या तासाच्या पुढे झालं.
वेबसाईट तर ते एक काढून वेबसाईट वरनं जातील ते बायामध्ये तर ठेवता येते वेबसाईट
हा वेबसाईट काढली म्हणजे हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने जायचं पुढं हो.
हा.
आधी वेबसाईट पुन्हा ॲप वगैरे जावं बरोबर आहे ना तर दोस्तांनो आलोय बघा जवळजवळ पुण्यात आलोय उरळी कांचनमध्ये तुमचं काय चाललंय काय नाही सांगा बाय.
बाय.